हॅलो फ्रेंड्स, आज आपण क्रॉस पट्टी जॉईन करायची योग्य पद्धत पाहणार आहोत. या ठिकाणी आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी दोन क्रॉसपट्ट्या लागतात, एक आहे की अस्तरची आणि एक ब्लाऊज पीसची. तर या ठिकाणी आपण दोन्हीही क्रॉसपट्ट्या, काही वेळेला असं होतं की आपण दोन्ही क्रॉसपट्ट्या एक सोबत घेऊन जॉईन करून देतो, पण मग जॉईन केल्यानंतर ती जी टीप आहे ती आतल्या बाजूने ओपनच दिसते, म्हणजे जी फिनिशिंग यायला हवी ती येत नाही. यासाठी मग आपण क्रॉसपट्ट्या अशा पद्धतीने जॉईन करणार आहोत की टीप आतल्या बाजूने जाईल. या ठिकाणी अस अस्तरची बाजू खालच्या बाजूला, आतल्या बाजूला आणि ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे तो वरच्या बाजूने घेऊन आपण या ठिकाणी स्टिच करणार आहोत. टक्स घातलेला जे उरलेला कपडा आहे तो आपण त्या ठिकाणी रोल करून घ्यायचा आहे, तो गुंतणार नाही शक्यतो स्टिपमध्ये, याची काळजी घ्यायची आहे. आणि तीनही कपडे एकमेकांवरती ठेवून मग स्टिच करायचे. यावरती आता डबल टिप मारून घेऊयात आपण. या ठिकाणी आपण वरची बाजू क्रॉसपट्टीची जी आहे ती स्टिच केलेली आहे. आता आपल्याला खालची बाजू स्टिच करायची आहे. आता याही टिपा आपल्याला आतल्या बाजूने जाण्यासाठी आपण वरच्या सर्व भागाचा रोल करून घ्यायचा आहे आणि रोल तो बरोबर दोन्ही क्रॉसपट्ट्यांच्या मधोमध आपल्याला घालायचा आहे अशा प्रकारे, आणि खालची बाजू स्टिच करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण खालच्या बाजूला देखील डबल टिप मारून घेऊयात. आता आपण हा जो आतमध्ये घातलेला रोल आहे तो आपण बाहेर काढून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा भाग जो आहे तो कट करून घेऊ आपण. म्हणजे अशा प्रकारे आपण क्रॉसपट्टीचे स्टिच करताना दोन्हीही ज्या स्टिच लाईन आहेत, कपडा आहे तो आतमध्ये घातलेला आहे आणि बाहेरच्या बाजूने आणि आतल्या बाजूने दोन्ही साईडने या ठिकाणी फिनिशिंग येईल. सेम याच पद्धतीने आता आपण दुसरी देखील क्रॉसपट्टी जॉईन करून घेऊयात.
सेम याच पद्धतीने आपण दुसरी क्रॉस पट्टी पण जॉईन करून घेऊयात. वरती ब्लाऊज पीसचा कपडा आणि आतल्या बाजूने क्रॉस पट्टीचा कपडा अस्तरचा. पुन्हा आपल्याला टक्स घातलेला जो उरलेला कपडा आहे तो व्यवस्थित रोल करायचा आहे, तो टिपेमध्ये आला नाही पाहिजे अशा पद्धतीने. डबल टिप मारून घेऊयात. आता वरच्या संपूर्ण भागाचा रोल करून घ्यायचा आहे आणि दोन्ही क्रॉसपट्ट्याच्या मधोमध तो रोल घालून खालच्या बाजूने स्टिच करायचा आहे. आता आतमध्ये घातलेला रोल आपण बाहेर काढून घेऊयात. एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊ. दोन्ही क्रॉस पट्ट्या स्टिच केल्यानंतर त्या साधारणतः अशा प्रकारे दिसतील. अतिशय सोप्या पद्धतीने आपण क्रॉस पट्टी जॉईन करायची योग्य पद्धत पाहिलेली आहे.